नमस्कार मंडळी, RA प्रॉपर्टीजमध्ये आपले स्वागत आहे. तर मंडळी, आजचे जे आपले ठिकाण आहे ते आहे कणकवली. कणकवली शहरामध्ये मुंबई गोवा हायवे लगत प्रहार ऑफिसच्या बाजूलाच सनराईज टॉवरमध्ये आपली ही प्रॉपर्टी आहे. ही प्रॉपर्टी व्यावसायिक भाडेतत्वावर देणे आहे. जागेचे एकूण क्षेत्र 1300 स्क्वेअर फीट कार्पेट आहे. जागेला मोठे असे 50 स्क्वेअर फीट लांब दर्शनी भाग आहे. आतमध्ये 14 फीटची उंची आहे, त्यामुळे पोटमाळा टाकणे शक्य आहे. 24 तास वीज पुरवठा व पाण्याची सोय देखील आहे. जागेला 2 स्टील्ट भूमिगत कार पार्किंगची सुविधा आहे. पूर्ण जागा ही एक मालकी असून सर्व कागदपत्रे क्लिअर आहेत. जागेमध्ये लेडीज जेंट्स असे 2 टॉयलेट आणि बाथरूम उपलब्ध आहेत. अवजड सामानाची ने-आण करण्याकरिता लिफ्टची सोय आहे. समोरच रेल्वे स्टेशन रोड, कोर्ट आणि सरकारी दप्तरे आहेत. कणकवली बाजारपेठेपासून 5 मिनिटांच्या वॉकिंग डिस्टन्सवर आपली ही प्रॉपर्टी आहे. जागा ही बँक, को ऑपरेटिव्ह सोसायटी, वित्तीय संस्था, विमा केंद्र इत्यादी करिता भाड्याने देणे आहे. योग्य भाव आल्यास विकत सुद्धा देणे आहे. अधिक माहितीसाठी कृपया संपर्क करावा. सतीश पाटकर, 9665700984 किंवा 9821258047. आमची ही सोय आवडल्यास व्हिडिओला लाईक करून, सबस्क्राईब करून प्रोत्साहन जरूर द्या. धन्यवाद.